नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजा विक्री करण्याबाबत नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजा विक्री करण्याबाबत महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ अन्वये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकास सदर कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत मांजा विक्रीबाबत माहिती घेत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम सैलानी बाबा चौक इथं मांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. सदर ठिकाणी सापळा रचून गुन्हे उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस अंमलदार गौरव गवळी, अनिल शिंदे यांनी जुना सायखेडा रोड गणपती मंदिराजवळ सैलानी बाबा चौक इथं संशयास्पद मिळून आल्यानं त्याच्याकडे असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यात दोन नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्यास त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव प्रज्वल गुरजाळ, राहणार मोरेमळा, नाशिक रोड असं सांगितलं. पोलीस निरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी सदरचा मांजा कुठून आणला याबाबत त्यास सखोल विचारपूस केली असता सदर माल त्यानं त्याचे मित्र यश कांगणे व शुभम गुजर यांच्याकडून आणल्याबाबत सांगितलं असता यश कांगणे राहणार अष्टविनायक नगर, शिवाजीनगर, नाशिक रोड व शुभम गुजर राहणार भगवा चौक, नाशिक रोड यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून एकूण नव्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत केले असून सदर आरोपींना तपासाकामी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या ताब्यातून ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, विनोद लखन, पोलीस शिपाई गौरव गवळी, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, सतीश मडवई, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, संदेश रगतवान आदींनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार इम्रान शेख हे करीत आहेत.
शहरात मकर संक्रांती सणानिमित्त डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग उडवला जातो. त्यासाठी अनेक लोक हे मांजा, नायलॉन मांजा वापरतात. जो नायलॉन मांजा कायद्याने आता त्याच्यावर बंदी आलेली आहे. नायलॉन मांजा हा तुटत नाही किंवा त्याचा नाश होत नाही. पतंग उडवताना तो झाडे आणि इमारतीत अडकला जातो. त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाला जीवित हानी त्याच्यातून झाल्याचे प्रकरणं आपल्यासमोर आलेली आहेत. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर नाशिक शहर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम परिमंडळ दोन यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्री करणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने डी बी पथकाचे प P S I Prabhakar Sonawane, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे एकशे एकावन्न नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच व पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नायलॉन मांजाची होणारी घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे जुवेनाईल, जे अठरा वर्षाच्या कमी मुलं आहेत, जे नायलॉन मांजा वापरतील त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे टाळावे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.